मला आता आठवलं म्हणून सांगतो फक्त की त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर कवी काय असतो बा, तर I C यूमध्ये असताना मला लक्षात आलं की बा आता म्हणजे काही शु शुद्ध वगैरे काही नाही, आणि डायरेक्ट लक्षात आलं की डोळ्याजवळ काहीतरी शिवसाव चालू आहे डॉक्टरची. तर त्या डॉक्टरला मी म्हटलं की डॉक्टर साहेब डोळा गेला का हो? नाही नाही तोच वाचवायला चालला म्हणे, गडबड करू नका. म्हटलं बरं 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 वाचवा म्हटलं डॉक्टर साहेब डोळा. म्हटलं का? अहो म्हटलं बऱ्याचशा वेदना त्यांना बघितल्यात, पण समाजाच्या बऱ्याचशा वेदना त्याला बघायच्या. मला मला म्हटलं तू कवी आहे का? म्हटलं हो. एक शब्द बोलायचा नाही म्हणे आता, तुम्हाला तुम्हाला बडबड करायची लय सवय असते. म्हटलं गप्प बसलो बा आम्ही, आपण काही बोललो नाही. पण थोड्या वेळानं ते डॉक्टरच बोललं. डॉक्टर म्हटला की का हो म्हणे तुम्ही कवी आहात, तर म्हणे डोकं फुटलं तुमचं, तर काही कविता पडल्या नाही म्हणे टेबलवर. आता कशाला नादी लागायचं कवीच्या त्यानं, कवीच्या तो नादी लागला. त्याला म्हटलं डॉक्टर साहेब आपल्या कविता डोक्यातून पडू शकत नाही. म्हटलं का? अहो म्हटलं आपल्या कवितेचा उगम डोक्यात होतच नाही, त्या काळजातच जन्म घेतात, काळजातच राहतात आणि थेट समोरच्या काळजातच पोचतात. पण इथंही तो डॉक्टर शांत बसला नाही. त्यानं मला म्हटलं अहो तुम्हाला म्हणे नाकाला दोन चार टाके, इकडे होटाला दोन आणि डोक्याला आठ टाके मारले म्हणे, तुम्हाला वेदना होतात का नाही? अहो म्हटलं साहेब वेदना कशा होणार नाहीत, या समाजाच्या प्रत्येक वेदनेची एक खिडकी कवीच्या काळजात उघडत असते आणि त्यातूनच आरपार डोकावून बघतो तो सगळं भाष्य करतो त्याच्यावर. साहेब तुम्ही आठ टाके मारून एक मस्तक शिवलं, आम्ही आठ ओळीची कविता लिहून शंभर मस्तक शिवण्याचं काम करतो. हा कवी असतो. कवितेमधून जगाला काळीज वाटतो मी, वरचा समाज शिवतो आतून फाटतो मी. आता आतून फाटून समाजावर भाष्य करणारा कवी असतो विदर्भातून. कारण सगळ्या कविता लिहिल्या, बऱ्याच कविता व्हायरल झाल्या, पण मला जर विचारलं तुमच्या काळजातली कविता कुठली, तर मी म्हणेल की माझ्या काळजातली कविता माझ्या वराडीच्या भाषेतली, माझ्या आईवडिलांवर लिहिलेली कविता. कारण आज जर आपण बघितलं तर या जगामध्ये किती देव आहेत मला माहीत नाही. माझे जिवंत बत्तीस कॅरेट सोन्यापेक्षा शुद्ध माझ्यावर प्रेम करणारे आई वडील. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. त्यामुळे आई वडील हेच आपले देव आहे, त्यांच्यावर कविता लिहिली. कवितेचं शीर्षक आहे maybap. ही कविता लिहिताना मी आकार उकार वेलांट्या अलंकार असा कुठलाच विचार केला नाही, कारण मला असं वाटतं maybap हा मुळात व्याकरणाचा विषय नसून तो अंतःकरणाचा विषय आहे. कवितेचं शीर्षक आहे maybap. हजारो किलोमीटर बसलेल्या मित्रांशी तासन तास गप्पा करायला आजच्या पोरांना वेळ आहे साहेब.
पण घरी बसलेल्या आई वडिलांची तब्येत विचारायला त्याला वेळ नाही. मी कायम सांगत असतो, लक्षात ठेवा, तुम्ही आजारी असताना तो तुमचा मित्र गुड बाय टेक केअर काळजी घे म्हणून मोबाईलवर मेसेज टाकीन आणि झोपी जाईन, पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्कुट पुडा घेऊन येते ना, ती फक्त तुमची आई असते रे. आणि अर्ध्या राती अर्ध्या राती तुमच्या गळ्याला हात लावून नकळत बघतो ना तुमचा ताप, तो असते फक्त तुमचा बाप. ज्याले मायबाप कळले त्याले वेद कळले, ज्याले कळला बाप त्याले कळला इठोबा, आणि ज्याले कळली आई त्याले कळली रखुमाई. कवितेचं शीर्षक आहे मायबाप. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नव नाटकी जगास न जाणो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. माया मायचं सं कधी कधी अहंकार व्हायचा, आपण भाषण करतो, कार्यक्रम करतो, पण घरी गेले की आई म्हणायची, बाबू मुंगी होऊन साखर खाय, हत्ती होऊन लाकड फोडू नको. त्यावेळेस संसाराच्या ज्ञानात माझी आई मला पीएचडी होल्डर वाटत होती. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मला यशाचा मार्ग दिसत गेला. अरे गदगदून हसताना मटकन डोयवले करणारी माय, गदगदून हसताना मटकन डोयवले करणारी माय, दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तिनच निर्माण करावा आणि आखूड पॅन्ट स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा. अरे दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले, दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा मायनं शिकवलं. दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा मायनं शिकवलं. आणि चाळीस रुपयाचं फाटकं बनेन घालून करोडो रुपयाची इज्जत कशी कमवाव हे मले मा बापानं शिकवलं. पाच पन्नास हजार कधी मोजले नाही, ज्या हातानं मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. मला संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. सारेगमप भूपाळी भैरवी कशासोबत खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मला झोपवण्याची ताकद आहे. त्या भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे काम करा, फळाची आशा करू नका. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकारस्ते हा श्लोक ती दररोज जगते. आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते, मा बाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि हे बावळट नशीब दररोज त्याच्या मागे लागते. कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे, कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे. छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो मा बाप इमानदार आहे.
मा बाप इमानदार आहे. मानलं रे, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, पण आम्हालाच माहित आहे तो त्यासाठी काय काय सोसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो. हसून दाखवा आनंदात जसा माबाप दुःखात हसतो. कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच कालवलं. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच कालवलं. लोक म्हणत असतील बापाले की काय तो कमावलं, अरे कमावील कसा, अख्खं आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं. शेवटी ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मामाईले. शेवटी नामजप करायले, ते पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले. तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या. नाही, हे म्हणजे जे वाक्य बोलले ते बरोबर आहे बरं, कारण चांदगुडे साहेबांच्या घरी मगाशी गेलो आम्ही येता येता आणि मुक्काम झाला तर चहा घेता घेता त्या किचन मधून वहिनीनं आवाज दिला, ओ म्हणलं दादा काय काम आहे पहा बरं जरा. नाही म्हणे काही काम नाही, राहू द्या, घ्या चहा घ्या. परत आवाज आला, ओ. अरे म्हटलं जा ना काय काम आहे. नाही नाही काही काम. तिसऱ्यांदा आवाज आला, ओ. मग हे हनुमंत दादा गेले तिकडे किचनच्या वाटेनं, त्या बोटाच्या दिशेनं. अरे काय पाहुणे रावणे बसलेले आहेत म्हणे, कळत नाही तुला काय बोलते काय नाही, काय काम होतं? नाही म्हणे काम काही नाही, फक्त बघत होते माझ्या बोटात किती ताकद आहे. हे हा विषय असते म्हणजे नवरा बायकोचा काय विषय आहे. पहिली गोष्ट तर इथं तुम्ही सगळे नवरे बसलेला आहात, मला वाटतं कदाचित बायकांना घेऊन सुद्धा आलेला आहात आपापल्या. तर म्हणजे विश्वास पाहिजे हो, नवरा बायकोचा काय पाहिजे विश्वास. नाही एक बायको माहेरी गेली आणि नवऱ्याला तिने सांगितलं जाता जाता, आपा मी आता म्हणे आठ दिवसासाठी माहेराला चालली आणि जर मला फोन केल्यानंतर घरी सापडले नाही तर लक्षात ठेवा म्हणे, जेवण पाणी सगळं बंद, म्हणे मी घरीच असतो, कुठे जात नाही. पहिल्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता बायकोचा फोन आला, हॅलो, हा हॅलो, कुठे हा? अरे म्हटलं घरी जा. घरी जा का? म्हटलं घरी जा.
दाखवावर मिक्सर लावून. अरे पण मिक्सर घाल, दाखवा. गेला गेला बा, बटन पिन लावली, बटन दाबलं, गुर्र, हा ठेवा म्हणे. अरे एवढंच, हा एवढंच. दुसऱ्या दिवशी परत त्याच वेळेला, हॅलो कुठे हा? म्हणे मी कालच सांगितलं घरी जाव, दाखवावर मिक्सर लावून. म्हणे काल लावून दाखवलं, आज लावून दाखव ना, दाखवा. लावलो मिक्सर, गुर्र. तिसऱ्या दिवशी त्याच टाइमाला कुठे हा? म्हणे आता म्हणे डबल जर विचारलं तर लक्षात ठेव, कुठे हा मिक्सर लावून दाखवा. दाखवलं बा गुर्र. चार पाच दिवस झाले, आठ दिवस झाले, आठव्या दिवशी बायको दुपारीच घरी आली आणि बघते तर नवरा घरात नाही. पिंके बाबा कुठे गेले? मला काय माहित म्हणे कुठे गेले. कुठे गेले म्हणजे तुला सांगून गेले नाही का? मला काय माहित नाही म्हणे, आठ दहा दिवस झाले ते मिक्सर घेऊन कुठे हिंडतायत. नवरा बायको फार विचित्र विषय. मी तर ह्या गोष्टीतच पडत नसतो. सकाळीच पेपर उघडला आणि पहिलीच बातमी, आजच्या आज तुम्ही चार साड्या घ्या आणि पन्नास टक्के वाचवा. मी इकडे तिकडे बघितलं आणि पेपरच फाडून टाकला आणि मनातल्या मनात म्हटलं आता शंभर टक्के वाचवले. लक्षात ठेवा, हे लवकर कळलं पाहिजे, फार गरजेचं आहे बरं. एक कविता घेतो तुमच्या समोर. खर तर कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने. हे तेच फरमाईशवाली कविता आहे. म्हणजे पुस्तक वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजे, उगाच चेहरे वाचत बसू नये. माझ्या घरच्याला वाटलं पोरगं हुशार आहे, रस्ताच बदलला. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने. हे पूर्ण होतच नाही तो नाही नारायण दादा, कोणाचीच पूर्ण होत नाही, म्हणून कवी होतात लोक. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने. मनाला मारला रफ्फू.
रफू तिच्या एका इशाऱ्याने तू ह्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. कुणी कोणाला दगा दिलेला नाही, सगळे सेटलमेंट झालेलं आहे. नाही तर तुम्हाला वाटेल लय पोरगं दुःखी आहे. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना. फारच हसतायत बरं का हे, काय आठवलं असेल वेगळं, काय आठवतं सांगता येत नाही. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना. तरी तुम्हाला कळलेलं नाही की या कवितेत या कडव्यात कवीला काय म्हणायचं आहे. ज्याच्या ज्याच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहेत. जशी आलीस येताना जातशीच जाताना, आता लक्ष ठेवा, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो. हसायची गोष्ट नाही, किती सात्विक भावना आहे बा कवीची. अख्ख्या ब्रह्मांडात माझ्या इतका निरागस कवी तुम्हाला भेटणार नाही. मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का. हे तुमच्या डोक्यात फिरत राहणार आहे कविता. हो, लहानपासून मात्र प्रत्येकाच्या काळजात हे आहेच, कधीतरी आयुष्यात प्रत्येकाच्या हे आलेलंच आहे, त्याच्या आयुष्यात आलेलं नाही. त्यांना घरी जाऊन एका शिंगलात पाणी घ्या आणि त्याच्यात जीव द्या, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात हे आहेच. मला कधी फोन करतात रात्री बारा साडेबारा वाजता पोरं, आणि दीड वाजता रात्री मला विचारतात, अं, सर काय करता हो? अरे म्हटलं रात्रीचा दीड वाजला, झोपेला हो. नाही नाही, एखादं कडवं या कवितेचं होऊन जा. अरे म्हटलं तुला लाज बीज काय, दीड वाजता? सांगना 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 चमत्कार घडेल का, सांगना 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 चमत्कार घडेल का, माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का. आता हे विश्व शब्दांचे तुला कविते सवाही नमी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. गरज पडणार काठीची, शेवट काठी काठीची. कारण आपल्याला असं वाटतं म्हातारपणात वगैरे कोणाला काही कळत नाही, पण उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा, उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा तेव्हा अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं. हे प्रेम कोणतं आहे? ज्या कबीरानं सांगितलं पोथी पडपड मूड भया पंडित भया न कोय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. ते प्रेम आणि हे प्रेम वेगवेगळं आहे. नाही तर आजचं प्रेम जानू सोनू पिलू मोनू कुत्र्याचे नाव आहे तो हे.
अहो, म्हणजे चौ-, तेरा फेब्रुवारीला तिचा त्याला मेसेज आला, तिचा त्याला कॉल आला आणि सौरभ माझं आता लग्न ठरलंय, मला विसरून जा. अरे तो म्हटला मी विसरून जातो, पण माझं नाव सौरभ नाही, माझं नाव आहे राहुल. माझं नाव सौरभ नाही, माझं नाव आहे राहुल. बरं बरं म्हणे मग, अं, तूही विसरून जाय, राहुललाही सांगून दे. हा वेगळा विषय आहे. कारण काय की ज्या प्रेमाबद्दल खरं तर त्या हीर रांझाचं प्रेम साहेब खरं होतं का मला माहित नाही. त्या शहाजहान मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला आणि कामगारांचे हात कापले त्यावेळेस त्याचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. त्या लैला मजनूचं प्रेम बघायला आपण नव्हतो. मी बघितलेलं खरं प्रेम ज्यावेळेस बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी गावापासून दोन किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात, उन्हाळ्याचे दिवस आणि जीवाची लाई लाई करणारं ते ऊन, ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेने उभा राहतो. ह्या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते. या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं, पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो. आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. गरज पडणार काठीची, काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहुल साठीची, उजळणी करेल आयुष्य तुझ्याही वाटाघाटीची, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी, तिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे तुझला पेरीन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी, तू ह्या गावावरून वा जवा जवा जा. जवळ होते ते फक्त मित्र. खरं तर एवढ्या लांबून माझ्यासोबत सुद्धा आमचे गणेश भाऊ असतील, तो शुभम असेल, ही सगळी मित्रमंडळी मित्रच मित्रासाठी कुठंतरी कौतुक करत पुढे येतात. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला ना तरी तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. त्यामुळं मित्रावर लिहिलेली एक छोटीशी कविता, फार लोकांनी त्याला प्रेम दिलं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, कुणाला चुकली रात्र? प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतातच हो, पण यात मदतीला फक्त धावून येतो तो मित्र. मध्यंतरी मला एक मेसेज आला, तो पोरांनी खूप व्हायरल केला की घर में आग लग गई, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए, बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. मित्र इंजिनियर असू द्या, डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, न्हावी असू द्या, कुणबी असू द्या, मराठा असू द्या, जात धर्म पंथ पक्षांच्या सगळ्यांच्या पलीकडे, या मुखवट्यांच्या पलीकडे माणूस जगत असतो, मित्र जगत असतो. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा. शेवट शेवट हे कविता लिहिल्यानंतर मला असं वाटलं होतं की मला तरुणांचे ज्येष्ठांचे फोन येतील. मला आजोबाचा फोन आला एका. ते मला म्हटले, बाळा I am running eighty four. मी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे. आजपर्यंत मी विचार करत होतो म्हणे की मैत्रीबद्दल माझ्या काय भावना आहेत. आता मला कळलं या मैत्रीच्या कवितेत तू मांडलेल्याच माझ्या भावना आहेत. आम्ही प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी गेट टुगेदर घेतो म्हटले, आणि त्या गेट टुगेदरला आमचे सगळे मित्र म्हणे चौपन्न पंचावन्न मित्र आम्ही आहोत. प्रत्येकाचं वय त्र्याहत्तर पंच्याहत्तर सत्याऐंशी पंच्याऐंशी असंच आहे. कुणाची तरी एखाद्याची विकेट पडलेली असते म्हणे, आणि मग त्याला श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतो आम्ही. त्या श्रद्धांजलीला ही तुझी कविता श्रद्धांजली म्हणून वापरतो. यापेक्षा मोठा पुरस्कार मला कुठला नाही. आमच्या सगळ्यांच्या कविता कधीच त्या पुरस्काराच्या मोहताज नव्हत्या साहेब. पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळही स्वार्थासाठी निघली नाही. पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळही स्वार्थासाठी निघली नाही. जिचे समीक्षक मातीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. त्यामुळे अशाच मैत्रीबद्दलच्या भावना प्रत्येकाच्या असल्या पाहिजे. शेवट जाताना एक विनंती करतो फक्त की आपल्या मित्राला परत परत माफ करा. कितीही वेळा तो चुकला तरी त्याला माफ करा. सगळ्यांना आपण माफ करतो. चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा हे ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. किती वेळा चुकेल तुमचा मित्र, हजार वेळा त्याला माफ करा. मित्राबद्दलची भावना इतकी शुद्ध पाहिजे की सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. तू दगा तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळघे तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवासा. दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं जाळा, जाळताना मला देह ठेवासा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद.
हॅलो. हजारो आम्ही कवी संमेलनं केली. कवी संमेलनात काय होतं, आम्ही कविता म्हणतो आणि लोक समाधानी होतात. पण आज उलटं झालंय. या ठिकाणी कवीसुद्धा समाधानी होऊन जाणार आहेत. कारण मी शेवटपर्यंत पाहिलंय, कुणी उठलेलं नव्हतं, कुठे कुठे गेलेलं नाही. जगाचे सगळे प्रश्न बाजूला ठेवून तुम्ही हे कवी संमेलन ऐकलंय. म्हणून या चार शेवटच्या ओळी एखाद्याला कधी कधी जिवारी लागतं ना, ते पुसावं लागतं थोडंसं. घट्ट विणावं ऋतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, असा धरावा हात जो सुटू नये कधीच, आणि एक नातं असं जे तुटू नये कधीच, तुटू नये कधीच. बारामतीचे शिक्षक सुद्धा कवी संमेलन ठेवायचा विचारात आहेत. त्यावेळेस साहेब तुम्हाला पण आम्ही तिथेही बोलू. अं, तर मी माईक संयोजकांच्या हवाले करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.